नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करावे व काय करू नये? अक्षय तृतीया दिवशी स्त्रियांनी करा हे 7 कामे, वर्षभर घरात अक्षय संपत्ती येईल. मात्र या दिवशी ही कामे चुकूनही करू नका, अन्यथा घरात गरिबी येते. अक्षय तृतीया 10 मे 2024 रोजी शुक्रवारी आहे आणि या दिवशी आला आहे अक्षय तृतीया. सगळ्यात पवित्र असा सण, या वर्षातील सर्वात पवित्र सण आहे. या दिवशी केलेल्या पूजेमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरात माता लक्ष्मीचा वास कायम राहावा आणि लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्या सर्व कुटुंबावर राहावा असे आपल्या सर्वांना वाटत असेल तरी या दिवशी आपण आपल्या घरातील गृहलक्ष्मी कोणते काम करायचे आहेत, म्हणजे कोणते छोटे छोटे उपाय करायचे आहेत ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देईल. हे उपाय केल्याने आपल्या घरात कायम धन येत राहते, माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहते. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. अक्षय तृतीयेला कोणते छोटे छोटे उपाय करायचे आहेत हे मी तुम्हाला आजच्या छोट्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. 1. या दिवशी घरातील गृहलक्ष्मी सकाळी लवकर सूर्योदयापूर्वी उठायचं आहे आणि उठल्याबरोबर आपल्या घराच्या समोर अंगण स्वच्छ करायचं, अंगणामध्ये पाणी शिंपडायचे. त्यामुळे रात्रभर आपल्या घराच्या ओठ्यावरती जी काही नकारात्मक ऊर्जा होती किंवा नकारात्मक ऊर्जा येऊन थांबलेली असते ती पूर्णपणे निघून जाईल. आपल्या घरात येण्यापासून ती आपल्या घरात येण्यापासून रोखू शकतो. सकाळी लवकर उठल्यावर दिवसाची सुरुवात प्रसन्न होते आणि आपला दिवसही खूप छान जातो. हा या शुभ दिवशी छोटासा उपाय करून आपल्या घरातून नकारात्मक ऊर्जा आपण घालवू शकतो. 2. मुख्य दरवाजावर सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. रांगोळी हे एक शुभ चिन्ह आहे, त्यामुळे दारासमोर रांगोळी काढल्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहते.
त्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचा वास राहतो, आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा राहत नाही. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा आपण घालवू शकतो. रांगोळीवर थोडंसं हळदी कुंकू हे आवर्जून टाकायचं आहे. 3. तसेच उंबरठ्यावर हळदीचं लेपन करावे. घराचा उंबरठा स्वच्छ करून त्यावर हळद आणि गोमूत्र मिक्स करून हळदीचं लेपन केल्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तुमच्याकडे जर गोमूत्र नसेल तर त्याच्यामध्ये गंगाजल मिसळून तुम्ही हळदीचं लेपन करू शकतात किंवा शुद्ध पाणी मिसळून हळदीचं लेपन करू शकतात. घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन कधी करायचं असते तर दर गुरुवारी किंवा अमावस्याच्या दिवशी आपण हळदीचं लेपन घराच्या उंबरठ्यावर करत असतो. त्याचप्रमाणे एखाद्या शुभ दिवशी आपण हळदीचं लेपन करत असतो. या छोट्या छोट्या उपायांमुळे घरामध्ये सुख, शांती व समृद्धी येते. माता लक्ष्मी प्रसन्न होते. बघा, हळदीचं लेपन कसं करायचं तर 1 चमचा हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडंसं गोमूत्र मिक्स करून लेपन तयार करायचं आहे. हा लेप उंबरठ्यावर लावायचा आहे. नंतर त्यावर स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावले काढून धूप आणि दीप लावून उंबरठ्याची पूजा करायची आहे. तुमच्या घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि यामुळे लक्ष्मीचा वास घरात कायम राहील. 4. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ फडक्याने पुसून घ्यायचा आहे. पुसण्यासाठी तुम्ही थोड्याशा पाण्यामध्ये 2-3 गोमतीराचे थेंब किंवा गंगाजल टाकू शकतात. त्यानंतर कुंकवाने स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे. मुख्य दरवाजाची तुम्हाला पूजा करायची आहे. तुम्हाला या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला मुख्य दरवाजावर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून त्याची पूजा करायची आहे. आपल्याला या दरवाजातूनच प्रवेश आपण करत असतो, त्यामुळे दरवाजावर स्वस्तिक काढून या दिवशी आपण लक्ष्मीचे स्वागत करायचे आहे. त्यामुळे तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी, घरात बरकतता निर्माण होईल. 5. अक्षय तृतीया या दिवशी महिलांनी आपल्या मुख्य दरवाजावर आंब्याचे तोरण लावावे. यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा येते. दरवाजे सुशोभित असलेल्या घरात लक्ष्मी येते. घरातील आर्थिक समस्या दूर करते व यातून निर्माण होणारी सकारात्मक ऊर्जा माता लक्ष्मीला आपल्या घरात येण्यास आकर्षित करते.
6. खडे मीठ घ्यायचे आहे, ज्याला आपण जाड मीठ म्हणतो ते आपल्याला घ्यायचे आहे. खडे मीठ हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचं काम करते. अक्षय तृतीयेला खडे मीठ टाकून आपल्याला घरातील सर्व फरशी पुसून घ्यायची आहे. यामुळे संपूर्ण वातावरण सकारात्मकतेचे निर्माण होते. तसेच देवपूजा करताना त्या दिवशी देवांना पंचामृताने स्नान घालावे. तुम्हाला देव जर स्वच्छ करायचे असतील तर अक्षय तृतीयेच्या दिवशी ते स्वच्छ केले जाऊ शकतात. अक्षय तृतीयेला पूजा केल्याने आपले घर पवित्र राहते, मन शांती मिळते, मनाला शांती मिळते, सर्व इच्छा आकांक्षा या पूर्ण होतात. 7. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीची पूजा करावी. तुळशीला हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करावी. हिंदू धर्मामध्ये तुळशीला जल अर्पण करणे खूप महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते आणि सकाळ संध्याकाळ तुळशीसमोर दिवा लावावा. या दिवशी आवर्जून तुळशीची पूजा करून तुळशीसमोर दिवा आवर्जून लावायचा आहे. 8. या दिवशी सोन्याची खरेदी करणे शुभ मानलं जातं. सोन्याची खरेदी करणे खूप महत्त्वाचं देखील मानलं जातं. या दिवशी चित्रकार म्हणून माहेरी आणलेल्या अन्नपूर्णा देवीला सासरी पाठवले जाते. त्याचाच एक भाग म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी शेगडीची पूजा केली जाते. शेगडीची पूजा ही अन्नपूर्णेची सेवा आहे आणि ती केल्याने घरात कधीही धनधान्याची कमतरता भासू देत नाही. अग्नीची पूजा आहे, तिच्या कृपेमुळे आपल्याला रोजच्या जेवणाची चव चाखायला मिळते. म्हणून शेगडी स्वच्छ पुसून त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा वाहून शेगडीची पूजा अवश्य करावी व स्तोत्राचे पठण करावे. अक्षय तृतीयेला कोणत्या गोष्टी करू नये? 1. अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही कर्ज घेऊ नये, अन्यथा वर्षभर कर्ज घेण्याची वेळ माणसांवर येते. 2. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या मनात वाईट कोणत्याही व्यक्तीविषयी वाईट भावना अथवा राग येऊ देऊ नका. आपलं मन स्वच्छ ठेवा. कोणावर राग करण्याआधी 10 वेळा विचार करा. कोणत्याही व्यक्तीविषयी कोणतीही वाईट भावना आली तर ती भावना मनात ठेवून अन्यथा घरात लक्ष्मीचा वास राहणार नाही. ती भावना मनात ठेवू नका, अन्यथा घरात लक्ष्मीचा वास राहणार नाही असे समजण्यात येते. त्यामुळे ही एक गोष्ट शक्यतो लक्षात ठेवा असे सांगण्यात येते. 3. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणालाही पैसे उधार देणं टाळायचं आहे. या दिवशी जर का आपण पैसे उधार दिले तर यामुळे घरातील लक्ष्मी ही दुसऱ्याच्या घरी जाते, आपल्या घरातनं लक्ष्मी ही कायमची निघून जाते.
4. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने किंवा सोन्याचे दागिने हरवणे अशुभ असते. धनहानीची ही लक्षणं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी याला अत्यंत अशुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने खरेदी केले जातात, मात्र या दिवशी सोने हरवणे अशुभ असते. 5. या दिवशी कोणीही प्लॅस्टिक, अल्युमिनियम, स्टीलची भांडी खरेदी करू नका. या वस्तूंवर राहूचा प्रभाव असतो. यामुळे घरात नकारात्मकता आणि गरिबी येऊ शकते. 6. अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही कोणत्या व्यक्तीचा अपमान करू नका. असं केल्यामुळे आपलं गुरुबळ नाहीसे होतं आणि आपल्या जीवनात अडचणी यायला सुरुवात होते. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण घरात काय करावे आणि काय करू नये याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघितली आहे. व्हिडिओत सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.